हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी करून दाखवणार आहे. दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या आणि आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहे. त्यांना नाश्त्याला काय करून द्यायचं किंवा टिफिनमध्ये काय करून द्यायचं, डाळ तांदूळाच्या भानगडीमध्ये न पडता आज मी तुम्हाला झटपट होणारा रव्याचे आप्पे करून दाखवणार आहे. रव्याचे आप्पे अतिशय झटपट होतात आणि त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. इथे मी एक वाटी बारीक rva घेतलेला आहे आणि कोणत्याही एका वाटीने तुम्ही rva घ्या आणि नंतर काय करायचं, एका बाउलमध्ये मी ते तो rva काढलेला आहे. अतिशय बारीक असा rva वापरलेला आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही तुम्ही फ्रेश दही टाकू शकता, आंबट असलं तरी चालेल, आंबट असेल तर थोडंसं कमी टाका. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मस्त प्रेस करून घ्यायचं आणि त्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. मस्त आपला rva मुरतो. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 4 ते 5 आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्यामध्येच आपल्याला कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. दोन्ही आपल्याला त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आपला रवासुद्धा मस्त फुललेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. आता आपल्याला काही त्यामध्ये भाज्या टाकायच्या आहेत, ज्या तुमच्या आवडीच्या असेल त्या टाका, पण मी फक्त यामध्ये टमाटर आणि कांदे टाकलेले आहे. तुम्ही पत्ताकोबी टाकू शकता किंवा बीटसुद्धा टाकू शकता आणि गाजरसुद्धा टाकू शकता. अजून healthy करायचं असेल तर तुम्ही अजून त्यामध्ये भाज्यांचा वापर करू शकता. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाज्या टाकल्यामुळे काय करायचं, झाकण ठेवून फक्त आपल्याला 2 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. पण त्याआधी मी त्यामध्ये मीठ टाकणार आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आणि 2 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि आता घट्ट झालेलं आहे आणि 10 मिनटानंतर मग आपण बघायचं, त्यामध्ये आपल्याला थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि लगेच पाणी टाकायचं आहे. एक वाटीचाच मी पाण्याचा वापर केलेला आहे आणि किती पाणी लागलं आपल्याला ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या वाटीने आपण rva घेतला ना त्याच वाटीने मी पाण्याचंसुद्धा प्रमाण घेतलेलं आहे आणि फक्त एवढं शिल्लक पाणी राहिलेलं आहे. पूर्ण वाटीभरसुद्धा आपल्याला पाणी लागलेलं नाही आहे. आता एकीकडे काय करायचं, आप्पे पात्र आपल्याला मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आणि प्रत्येक आप्पे आपल्याला त्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. नंतर मंद आचेवर, मंद मिडियम आचेवरच आपल्याला हे आप्पे होऊ द्यायचे आहे. आणि बघा मस्त एकदम छान झालेले आहे आणि लवकरसुद्धा निघत आहे.
अशाच पद्धतीने आता आपण आप्पे करून घ्यायचे आणि नंतर काय झालं, मस्त दोन्ही साईडनी छान शेकली की मग आपले आप्पे काढून घ्यायचे. दोन्ही साईडने आप्पे मस्त टम असे फुगलेले आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही का हे रव्याचे आप्पे आहे. खूप टेस्टी आणि छान होतात. तुम्ही झट मुलांना 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता करून देऊ शकता. आता उरलेले जे होते ते सुद्धा आप्पे मी आप्पे पात्रामध्ये टाकून आप्पे करून घेत आहे. आणि याच्यासोबत तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खूप छान लागतात. आमच्याकडे तर हे आप्पे इतके आवडतात ना, कोण काही जर उपमा जर उपमा तर आपण नेहमीच करतो, परंतु उपम्यापेक्षा हे आप्पे जास्त आवडतात. म्हणजे बरेच वेळेला मी ना हे रव्याचे आप्पे करत असते. रव्याचे आप्पे खूप छान आणि सुंदर होतात आणि तुम्हीसुद्धा करून बघा एक वेळा. आणि मुलांच्या टिफिनमध्ये ब्रेकफास्टला अतिशय सुंदर उत्तम असा उपाय आहे. जर तुमच्याकडे वेळेवर जर कोणते पाहुणे आले असेल तर तुम्ही जस्ट 10 मिनिटामध्ये सुद्धा हे आप्पे करून देऊ शकता. इथे मी मस्त चटणी केलेली आहे, शेंगदाण्याची चटणी आहे आणि त्यासोबत हे खायचे किंवा नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा टमाटर सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून बघत आहे ते सुद्धा मला कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे. मस्त खा, आनंदी राहा आणि धन्यवाद.